पाहूया पुढील बातम्या. उन्हाळी सुट्टीत प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे जादा फेऱ्यांचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी उन्हाळी जादा वाहतुकीसाठी दररोज लांब पल्ल्याच्या 764 फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं असून मंडळानं याला मंजुरी दिली आहे. या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठीही महामंडळाच्या संकेतस्थळावर, मोबाईल ॲपवर उपलब्ध आहेत. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत दिनांक 15 एप्रिल 2025 ते दिनांक 15 जून 2025 या कालावधीत एसटीमार्फत नियोजित फेऱ्याव्यतिरिक्त जादा वाहतूक केली जाते. यानुसार याही वर्षी 15 एप्रिलपासून जादा फेऱ्या टप्प्याटप्प्यानं सुरू करण्यात येणार आहेत. या जादा फेऱ्यांद्वारे दैनंदिन 521 नियतांद्वारे 2,20,000 किलोमीटर बसेस चालवण्यात येतील. मुंबईमध्ये गोवंडी आणि चेंबूर इथे अवैधरित्या राहत असलेल्या 17 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे.